नमस्कार मंडळी, आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी येत आहे. महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. काय आहे बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. विधानसभा निवडणूक आता काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे आणि त्या दृष्टीने आता राज्यातलं राजकारण वेगवेगळ्या पद्धतीने बदलत चाललेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष मजबूत असताना दुसरीकडे मात्र महायुतीमध्ये फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात नेते भाजपला सोडून जाताना दिसत आहे. येत्या काळामध्ये अजून काही नेते सोडण्याची शक्यता आहे. परंतु आता अशातच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. महायुतीचा घटक पक्ष असलेले बच्चू कडू आता लवकरच बाहेर पडणार आहे. महायुतीच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस वक्तव्य सुद्धा केलेले आहे. महायुतीमध्ये आम्हाला तेवढा मान मिळत नाही, भाजप फक्त गरज पडल्यावरच लोकांना सोबत ठेवतं, गरज संपल्यानंतर भाजप मात्र त्यांना संपवायला निघतं, अशा प्रकारची विधानं त्यांनी आधी केली होती. आणि आता एक मोठी घटना घडत आहे. बच्चू कडू लवकरच महायुतीमधून बाहेर पडण्याची शक्यता आहे. येणारी विधानसभा निवडणूक बच्चू कडूंचा प्रहार पक्ष तसेच छत्रपती संभाजीराजेंचा स्वराज पक्ष आणि आम आदमी पक्ष एकत्रित लढण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे राज्यामध्ये आता तिसरी आघाडी निर्माण होणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, जर बच्चू कडू आणि इतर तिसरी आघाडी निर्माण झाली तर काही फरक पडेल का? या बाबतीत तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.